नमस्कार. सध्या सोशल मीडियावरती असा एक सुंदर व्हिडिओ व्हायरल होत आहे की जो बघितल्याच्या नंतर हजारो लोकांनी या माणसाचे खूप असे कौतुक हे केले आहे. आणि तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्ही देखील या माणसाचे कौतुक केल्याशिवाय जाऊ शकणार नाही. नेमके काय घडलं या सुंदर व्हिडिओमध्ये नक्कीच पुढे बघा. त्याआधी चॅनलवरती नवीन आलेली असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेला व्हिडिओ नेमकी कुठला आहे ते तर काय उघडकीस आलं नाही, परंतु या व्हिडिओमध्ये जे घडलं आहे ते नक्कीच हृदयस्पर्श आहे. संध्याकाळच्या वेळेस समुद्राच्या लाटांचा आनंद घेण्यासाठी एक मुलगी समुद्रकिनारी येते आणि लाटांचा आनंद घेऊ लागते. ती आनंद घेतच असते की एवढ्यातच समुद्रांच्या लाटा ही तिला आपल्या आतमध्ये खेचून घेतात. तिला काही समजेल एवढ्यात समुद्र तिला खूपच आतमध्ये घेऊन जातो. तेथील स्थानिक व्यक्ती तिला बघतात, परंतु लाटा खूपच मोठ्या असल्या कारणामुळे कोणीही देखील जीवाची बाजी लावत नाही. शिवाय दूर उभा असलेला एक व्यक्ती लगेच धाव घेतो आणि क्षणाचाही देखील विलंब न करता त्या मुलीचे प्राण वाचवण्यासाठी स्वतःच्या जीवाची बाजी लावतो. त्याला पाहून इतरही देखील लोक त्याच्याकडे धाव घेतात आणि त्याची मदत करू लागतात. तो मुलगा समुद्राच्या मध्ये जाऊन त्या मुलीला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो. इतरांच्या मदतीने आणि स्वतःच्या प्रयत्नाने तो त्या मुलीचे प्राण वाचवतो. आणि या हृदयस्पर्शी कार्यामुळे या व्यक्तीचे असंख्य कौतुक हे आता सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून केले जात आहे. तुमची नेमकी काय प्रतिक्रिया आहे ती देखील कमेंट करून नक्की कळवा.